कांदे कापताना कांदे सोलून झाल्यानंतर ते थोडे धुवून घेतले ना की कांदे डोळ्यांना झोंबत नाहीत आणि कापायला पण इझी जातात. तर मंडळी नमस्कार, मी अंतरा Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे शनिवार आणि शनिवारचं मी दर शनिवारी आठवड्याचा मसाला काढते. कांदा खोबऱ्याचा मसाला जो आपल्याला रस्सा भाजीला लागतो तो मसाला काढते. तर आज त्यासाठीच मी हे कांदे कापून घेते. आता बऱ्यापैकी मी दोन मोठे मोठे कांदे घेतले होते आणि एक छोटा अर्धा कांदा होता सकाळी नाश्ता केलेला त्यातला, तोही मी त्याच्यामध्ये कट करून घेतला. आता हे असे मी कांदे कापून घेतलेत. आता मसाला भाजण्यासाठी मी लोखंडाचा तवा जो भाकरीचा असतो तो ठेवलेला आहे गॅसवरती आणि छान तापत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे सगळे कांदे टाकलेले आहेत आणि कांदे आहेत ना लवकर भाजले जात नाहीत जास्त जर कांदे असले तर, तर त्यासाठी ना थोडे दोन चमचे तेल टाकलं आणि त्याच्यावरती ते हलवून थोडं मग झाकण ठेवलं की तो लवकर सॉफ्ट होतो आणि लवकर भाजला जातो. जास्त कांदा असला ना तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. थोडं दोन चमचे तेल टाकून वरती झाकण ठेवून द्यायचा, कांदा शिजून द्यायचा, जेणेकरून तो लवकर भाजला जातो. कांदा शिजला की त्याला भाजायला वेळ लागतच नाही. आता इथे बघू शकता मी तेल टाकून छानपैकी कांदा परतून घेतला आहे आणि मग आता याच्यावरती गॅस थोडा मी स्लो केला आहे आणि वरतून झाकण ठेवून दिले. आता हे आपलं पाच मिनटं लागतील आपला कांदा सॉफ्ट व्हायला, तोपर्यंत मी खोबरं वगैरे किसून घेते. खोबरं नेहमी मसाला जेव्हा आपण जास्त वाटतो क्वांटिटीमध्ये तर खोबरं किसूनच घ्यायचं, कारण आपण जे कट करून घेतो तुकडे तर ते लवकर मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत आणि त्याचे छोटे छोटे गोळे राहतात. तर जे जास्त करून ना तुम्ही प्रयत्न करा की खोबरं किसूनच घ्यायचं. वेळ असेल ना तेव्हा एक वाटी दोन वाटी खोबरं किसून ठेवायचं सुकं आणि मग ते आपण लगेचच भाजू शकतो किंवा तसंच डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तर ते पंधरा दिवस त्यांना काही होत नाही, छान राहतं आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण पटकन ते भाजू शकतो आणि gravy पण खूप छान होते. तर खोबरं असं मी एक वाटी किसून घेतलेलं आहे. आपला कांदा बघू शकता थोडासा लालसर झालेला आहे, झाकण काढलं मी आणि कांदा एकदम सॉफ्ट झालेला आहे. आणि आता हा थोडासा अजून लालसर झाला की मग आपण मसाला वाटायला घेऊ. आता मी गॅस थोडा फास्ट केला आहे आणि चांगला कांदा असा भाजून घेणार आहे, कारण आपला कांदा आता सॉफ्ट झालेला आहे, तो पटकन भाजून होईल. तर कांदा भाजेपर्यंत बाकीचा तयारी करून ठेवायची. जोपर्यंत कांदा भाजायला जरा थोडा वेळच लागतो, तर बाकीचा मसाला तयार करायचा आपल्याला जी प्रोसेस असते ते बाकीच्या आपण गोष्टी तयार करून ठेवायच्या. आता कांदा भाजून झालेला आहे तो काढून घेते आणि त्यानंतर खोबरं भाजून घेणार आहे. म्हणजे खोबरं भाजून झाल्यानंतर आपले खडे मसाले वगैरे आपण जेव्हा भाजतो तेव्हा जास्त तेलाची गरज लागत नाही किंवा मग पटकन खोबऱ्याला ऑलरेडी तेल असतं आणि छानपैकी ते सगळं त्याच्यामध्ये ॲड होतं. तर आता आपला कांदा आपण काढून घेऊया, छान भाजलेला आहे. आणि याचबरोबर आता आपण खोबरं टाकून घेऊयात तव्यामध्ये. आता इथे मी खोबरं टाकून घेते आणि हे पण छान असं गोल्डन कलरवरती भाजून घेणार आहे, जास्त करपवणार नाही आहे. गोल्डन कलर आला थोडासा खोबऱ्याला की ते आपण काढून घेऊयात. आता बघा हे खोबऱ्याचं सतत हलवत राहायचं, कारण खोबरं पटकन भाजलं जातं, किसलेलं असतं तेव्हा पटकन भाजलं जातं, तर ते छान भाजून घ्यायचं. कुठलाही मसाला असा आपला करायचा असेल ना, मटणाचा किंवा चिकनसाठी ज्या gravy ला भाज्या लागतात त्यासाठी मसाला बनवायचा असेल ना, तर ही प्रोसेस वापरायची, जेणेकरून पटकन होतं. आता मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, याच्यामध्ये मी थोडे खडे मसाले टाकणार आहे. आणि खडे मसाले जरा जरा फ्राय केले ना की ते जरा चवीला खूप असं उठून येतात, त्यातला तेल रिलीज होतं आणि छानपैकी मसाल्याला एक चांगला वास येतो. आता इथे मी टाकले दालचिनी, लवंग, काळी मिरी, पुन्हा आपली वेलची आणि चक्रीफूल टाकलेले आणि धने असं टाकून छानपैकी हे परतून घेते, कारण हा आपला एकदम मसाला. आता याच्यामध्ये हे थोडा आपला जो भा पहिला भाजलेला मसाला होता ना तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि आता हे छानपैकी मी काढून घेते. आपला मसाला तयार आहे. आता याच्यामध्ये टाकायची आपण लसूण, ही मी एक लसूण सोलून घेतलेली आहे, ही एक लसूण सोलून टाकायची आणि तव्यामध्येच आपण कढीपत्ता आणि दोन मिरच्या अशा थोड्याशा गरम करून घ्यायच्या, जरा कुरकुरीत झाला पाहिजे कढीपत्ता, असंच ग म्हणजे गॅस बंद करूनच ते घ्यायचं, आपला तवा गरम असतो त्याच्यामध्ये टाकून. आणि याच्यामध्येच आपण एक अद्रकचा तुकडा आणि थोडीशी लसूण. आता हे मिश्रण छान आपण वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला रेडी आहे आणि हा मसाला आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आता मी ह्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खोबरं किसून घेतल्यामुळे मसाल्याचं टेक्स्चर आहे ना खूप छान येते, एकदम सॉफ्ट आहे. बघा हे मिक्सरचं भांडं मोठं आहे आणि एवढा मसाला आता एकाच टायमाला भाजीला वापरणार नाही, तर हा मसाला मी आता अर्धा डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. जेव्हा कधी ग्रेव्हीची भाजी आपण बनवू किंवा चिकन वगैरे बनवू त्यासाठी चिकनला तर ताजाच मसाला आपण वापरतो, पण आपल्या नेहमीच्या भाज्यांसाठी आपण हा मसाला आता काढून ठेवणार आहे. आणि हा मसाला चार ते पाच दिवस छान टिकतो. आता इथे मी भाजी करते पावट्याची, कारण फ्रीजमध्ये पावट्याच्या शेंगा होत्या, दुसऱ्या भाज्या आणायच्या होत्या बाकी. तर इथे मी साहित्य घेतलेले आहेत, तीन छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत, एक कांदा आणि दोन टॅमॅटो. तर मस्तपैकी बटाटे सालीसकटच कापून घेतले, कारण बटाट्याला साल असली तर त्याला एक वेगळी छान चव येते भाजीला. आणि मी बटाट्यांच्या साली कधीच काढत नाही, जेव्हा कधी असं जास्त असं पटकन भाजी करायची असेल तेव्हाच बटाट्याच्या साली काढते, पण एरवी रस्सा भाजी करायची असेल तर बटाट्याच्या साली ठेवते, कारण बटाट्याच्या सालींमध्ये जी भाजीला टेस्ट येते ना ती टेस्ट वेगळीच असते. आता इथे फोडणीची मी तयारी करून घेते. भाजीला फोडणी द्यायला आपल्याला कांदा लागेल, तर मी इथे कांदा कापून घेते आणि कांदा कापून झाला की मग आपण भाजीला फोडणी देऊयात. तर इथे मी आपला कांदा छान कापून घेते आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने कांदा कापायला येतो, तर मला मी असंच कापते. आणि तुम्ही म्हणाल ही कट्ट्यावरती का कांदा कापते, तर कट्ट्यावरती मला कापायला इझी पडतं. विलीवरती किंवा मग असं हातावरती कापायला मला जास्त जमत नाही, तर कट्ट्यावरती छान कापून होतं. आता कढईमध्ये तेल टाकून थोडी मोहरी एक चमचा टाकलेली आहे आणि हा कापलेला कांदा मी त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आता हा छान आपण गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. त्याआधी थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलीत, कारण मसाल्याची भाजी असली ना तर कढीपत्ता वापरावा, छान भाजीला टेस्ट येते. आता इथे कांदा आपला लालसर झालेला आहे आणि मी एक टॅमॅटो एक ते दीड टॅमॅटो असा कापून टाकलेला आहे, जेणेकरून भाजीला छान एक gravy येईल. आणि याच्यामध्येच ना थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे टॅमॅटो सॉफ्ट होईल आणि छान एक टेक्स्चर येईल भाजीला. तर इथे मी दीड चमचा मीठ टाकलेलं आहे, कारण एकदाच भाजीला मीठ टाकून घेतलेले. आता हे छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपलं टॅमॅटो सॉफ्ट होईल. आणि मग याच्यामध्ये आपण बाकीचे सुके मसाले ॲड करूयात. आता इथे मी हळद ॲड करते आणि त्यानंतर लाल तिखट आणि गरम मसाला अर्धा चमचा असं छान ॲड करून घेणार आहे मी. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता इथे मी गरम मसाला ॲड करते आणि आपण आता हे छान परतून घेऊयात. हा थोडा व्हिडिओ मोठाच होईल, कारण शूटिंग भरपूरच झालं होतं आणि स्किप करायला एकदमच मग छोटं छोटं येतं पार्ट्स आणि काय टाकलं आहे काय नाही हेच समजत नाही. आता इथे आपण जो वाटलेला मसाला होता, जो काढून ठेवला होता आणि जो मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिला होता, तो आता मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कारण ग्रेव्हीच्या भाजीला मी हेच मसाले वापरते, वा वाटलेले कांदा खोबऱ्याचा मसाला. आमच्याकडे हेच हाच मसाला जास्त वापरला जातो. ओलं खोबरं थोडं कमी वापरलं जातं, सुकं खोबरंच वापरलं जातं वाटणामध्ये. आता याच्यामध्ये आपण आपला पावटा आणि बटाटा जो कापून टाकला होता तो आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून छान परतून घेऊयात. आणि ह्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं, जेणेकरून एक भाजीला मस्त तवंग येतो तेलाचा. आता हे छान मिक्स करून घेऊयात भाजी मसाल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला गरजेपुरतंच पाणी टाकायचं आहे. भाजी आपली घट्टसर अशी मसाला थपथपीत भाजी असणार आहे. तर तुमच्याकडे पावट्याची भाजी कशी केली जाते मला नक्की सांगा. आमच्याकडे तर महाड साईडला अशीच पावट्याची भाजी केली जाते.
तर कोणी सुकी भाजी करतं, पण आमच्याकडे gravy मध्येच जास्त भाजी केली जाते पावट्याची बटाटा टाकून. आता मी हे लागेल इतकं पाणी टाकलेलं आहे आणि आता वरती झाकण लावून आपण भाजी दहा मिनटं शिजून द्यायची. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला माझी भाजी रेडी झालेली आहे, ताट वाढून घेते. ताटामध्ये बघू शकता भाजी, भाकरी, डाळ, भात. चला मंडळी, तुम्ही पण या जेवायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.